नमस्कार आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब सांस्कृतिक मंत्री श्री सुधीरजी मुनगंटीवार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब शालेय मंत्री दीपक केसरकर साहेब खरगे साहेब मनीषा कायंदे साहेब या सगळ्यांना मी अभिवादन करतो हे तुमच्यामुळे शक्य झालं महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा पुरस्कार एक नंबरचा पुरस्कार हा आज मला तुम्ही प्रदान केलात त्याचा मला खरोखरच आनंद होतोय कारण ज्या महाराष्ट्रात मी जन्मलो जी महाराष्ट्राची भूमी माझी म्हणजे गर्भभूमी आहे अशा गोष्टीचा मला तुम्ही सत्कार करावा याच्यासारखी दुसरी मोठी गोष्ट कुठली असणार नाहीये महाराष्ट्र शासनाचे मी त्याकरता मनोमन अभिमान अभिनंदन करतो की त्याने मला या पदाला नेऊन बसवलं कारण ज्या लोकांना ह्या महाराष्ट्र महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालाय ती यादी एवढी मोठ्या लोकांची आहे की त्या मोठ्या लोकांच्या मध्ये मला त्यांनी नेऊन बसवलं ही माझ्यासाठी कधीही न विसरण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं आता एकंदर माझ्या कार्याचं बोलायचं झालं तर पन्नास वर्षाचं सगळं कार सगळी कारकीर्द आता म्हणजे असं झालं की काही आठवत पण नाही काय काय केलंय कुणा उडावर काय केलं पण एक मात्र आहे की ज्या या माझ्या प्रवासावर मध्ये ज्यानी ज्यानी मला मदत केली म्हणजे ज्या मग ते दिग्दर्शक माझे, माझे, माझे सहकलाकार माझ्याबरोबर काम करणारे छोटे छोटे वर्कर सुद्धा ज्यांनी मला म्हणजे कळत नकळत का होईना पण कुठेतरी कुठेतरी मदत केलेली आहे त्यांनी जर सततपणा असा पाठिंबा दर्शवला नसता तर मला वाटत नाही मी या पदाला पोचलो असतो तेव्हा ही सगळी त्यांची किमय आहे आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुम्ही लोक या महाराष्ट्राचा जो प्रेक्षक आहे अतिशय बुद्धिमान प्रेक्षक आणि त्यात सुद्धा अतिशय खडूस प्रेक्षक त्यांना आवडलं तर आवडलं नाही तर नाही आवडलं तर डोक्यावर घेतील नाहीतर विचारणार सुद्धा नाही बघणार पण नाही आणि अशा लोकांमध्ये काम, काम करणं ही म्हणजे तारेवरची खरंच कसरत आहे हो ते तुम्हाला तुम्हाला जर त्यांना आवडलं तर, तर निश्चित तुम्हाला डोक्यावर घेतील पण काही म्हणू आपण त्यांच्या सादर करू नाही शकत आपल्याला नेहमी भान ठेवावं लागतं की आपण काय करतोय हे तुम्हाला आवडेल आमच्या आवडण्याचा प्रश्न वेगळा दिग्दर्शकाला आवडते की नाही हे माहीत नाही पण जे काही आहे ते समोर बसलेल्या लोकांना आवडलं पाहिजे हा नेहमी दृष्टिकोन असावा आणि मी तोच दृष्टिकोन ठेवला सतत कारण श्रेष्ठ शेवटी तुम्ही तुम्ही न्यायाला तर आम्ही काय करायचं आम्ही घरीच म्हणून तुम्हा सर्वांचे सुद्धा आभार तुमचे हे उपकार मी कधी फेडू फेडेन मला काही माहीत नाही पण किंबहुना मी फेडू पण शकणार नाही पण माझ्या मनात माझ्या हृदयाचे तुमचं प्रेम सतत राहील याबद्दल मला जराही शंका वाटत नाही मी माझा हा सत्कार तुम्ही केलात मला एवढ्या मोठ्या पुरस्कारांनी तुम्ही गौरव केलात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो धन्यवाद